व्यक्तिमत्व आमच्या बागेत आहे. इथे ज्यांनी आता सुंदरसं निवेदन केलं ते आमचे डॉक्टर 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 संजयजी जमदाडे आणि माझा लातूर परिवाराचे अनेक जण, उमेश वगैरे सगळेच जण आहेत. आज सार्वजनिक गुढी महोत्सव आपण इथे हे करतोय आणि मराठवाड्यातली सर्वात मानाची ही गुढी आहे. आई जगदंबेच्या चरणी आपण ही मानाची गुढी उभी करतोय. या गुढी उभी करण्याच्या आधी आपण या गुढी समवेत एक शोभायात्रा केली आणि ती शोभायात्रा करत असताना आम्ही सर्वजण सार्वजनिक प्रमा सार्वजनिकपणे या लातूर नगरीतील प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येकाला धन, धान्य, सुख, समृद्धी, आयुर, आरोग्य, स्थैर्य लाभू दे अशी प्रार्थना मनाशी करत करत ही आई जगदंबेच्या चरणी आम्ही प्रदक्षिणा घेतली होती. सार्वजनिक गुढी उभारण्याचा एकमेव कार्य मला वाटतं की सगळ्यांचा मानस असा आहे की आपण वरचेवर व्यक्तिगत आपले आनंद साजरे करतो आणि त्याचे फोटो पोस्ट करत असतो, पण जेव्हा आपण सार्वजनिकपणे आनंद हा एकमेकांसोबत तो साजरा करतो तर तो द्विगुणित नव्हे तर शतगुणित होतो. आणि असा नवीन वर्षाची नवीन सुरुवात एकमेकांच्या सोबत आई जगदंबेच्या साक्षीने व्हावी या मानस असलेल्या असलेल्या या सार्वजनिक गुढी महोत्सवामध्ये आज आम्हाला सहभागी होता आलं हे आमचं भाग्य आहे. आणि आपण सर्वांनी इथे आम्हाला बोलवलं, सर्वांचा यथोयोग यथोचित सन्मान केला, त्याबद्दल मी संयोग संयोजकांचे खूप खूप आभार मानते.